नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे निर्देशांक पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी. सगळेच प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार तेवीसच्या यादीत कोणता देश अव्वल आहे? तर मित्रांनो, करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार पहिल्या क्रमांकावरती डेन्मार्क हा देश आहे. तर मग दुसऱ्या स्थानावरती कोणता देश आहे मित्रांनो? तर फिनलँड आहे आणि तिसऱ्या स्थानावरती आहे न्यूझीलंड. आणि यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक लागतो त्र्याण्णववा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जागतिक बँकेने जाहीर केलेल्या लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या भारताचा क्रमांक लागतो अडोतीसवा. नेक्स्ट क्वेश्चन, मॉर्निंग कन्सल्टने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेता कोण बनला आहे? तर नरेंद्र मोदी हे बनलेले आहेत जगातील सर्वात लोकप्रिय नेता. मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या Instagram I डीला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही तिथून ओपन करून फॉलो करू शकता. ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर आपले भारताचे स्थान आहे एकशे अकरावे. आपला भारत देश हा एकशे अकराव्या स्थानी आहे. Next question, global peace index दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर एकशे सव्वीसव्या स्थानी आहे आपला भारत देश. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार जगातील सर्वात आनंदी देशाच्या यादीत कोणता देश अव्वल आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वात आनंदी देशाच्या यादीत फिनलँड हा सर्वात पहिल्या स्थानी आहे. यामध्ये मित्रांनो मग आपल्या भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर आपल्या भारताचा क्रमांक आहे एकशे सव्वीसवा. आणि सर्वात खाली कोण आहे? सर्वात खालचा क्रमांक आहे अफगाणिस्तानचा. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये कोणता देश अव्वल आहे? तर डेन्मार्क हा देश आहे मित्रांनो आणि यामध्ये आपल्या भारताला चाळीसवे स्थान मिळाले आहे. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर आपला भारत देश हा एकशे एकसष्टव्या स्थानी आहे. Next question, global gender gap report दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे एकशे सत्तावीसवे.
ग्लोबल टेररिझम index दोन हजार तेवीसनुसार दहशतवादाने प्रभावित देशांच्या यादीत भारताचे स्थान कोणते आहे? तर आपला भारत देश हा तेराव्या स्थानी आहे मित्रांनो. तर मग पहिल्या स्थानावरती कोण आहे? तर अफगाणिस्तानचा पहिला क्रमांक लागतो. चला next question, climate change performance index दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे सातवे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या सायबर क्राईम रिपोर्ट दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर मित्रांनो, आपल्या भारताचा क्रमांक लागतो ऐंशीवा सायबर क्राईम रिपोर्ट दोन हजार तेवीसनुसार. नेक्स्ट क्वेश्चन, ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोच्या आकडेवारीनुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक सार्वजनिक चार्जिंग स्टेशन आहेत? तर कर्नाटक राज्यामध्ये आहेत सर्वाधिक सार्वजनिक चार्जिंग स्टेशन. मुख्यमंत्र्यांच्या लोकप्रियता रेटिंगमध्ये कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री अव्वल स्थानावर आहेत? तर पहिल्या क्रमांकावरती आहेत ओडिसा राज्याचे नवीन पटनायक हे. चला पुढचा प्रश्न आहे, ब्रँड फायनान्सने संकलित केलेल्या ब्रँड गार्डियनशिप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय उद्योगपतीला अव्वल भारतीय आणि जगातील दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळाले आहे? तर मित्रांनो, ते आहेत मुकेश अंबानी. तर हे आपल्या भारतात पहिल्या स्थानावरती आणि जगात दुसऱ्या स्थानावरती आहे. बाराव्या वार्षिक ट्रॅव्हल रिव्ह्यू पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याने पटकावले पहिले स्थान. Next question, global talent ranking दोन हजार तेवीसमध्ये भारताचे कोणते स्थान आहे? तर आपला भारत देश हा छप्पनव्या स्थानी आहे. Freedom in the world index दोन हजार तेवीसनुसार जगातील सर्वात कमी मुक्त देशांचा दर्जा कोणत्या देशाला मिळाला आहे? तर तिबेट या देशाला मिळाला. पुढचा प्रश्न पहा, Centre for Research on Energy and Clean Air याच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? तर बर्नीहाट, मेघालयमधील बर्नीहाट हे शहर आहे सर्वात प्रदूषित शहर आपल्या भारतातील. ग्लोबल फायर पॉवरने जारी केलेल्या मिलिटरी स्ट्रेंथ रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान काय आहे? तर आपला भारत देश हा चौथ्या स्थानी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसनुसार देशातील सर्वात स्वच्छ राज्य कोणते ठरले आहे? तर दोन हजार तेवीसनुसार देशातील सर्वात स्वच्छ राज्य आहे महाराष्ट्र राज्य.
ऊर्जा संक्रमण निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारताचे कोणते स्थान आहे? तर सदुसष्टवे स्थान आहे आपल्या भारताचे. पुढचा प्रश्न पहा, रोड ॲक्सिडेंट इन इंडिया दोन हजार बावीस या शीर्षकाच्या अहवालानुसार कोणत्या राज्यामध्ये रस्ते अपघातामुळे होणाऱ्या मृत्यूंची टक्केवारी सर्वाधिक आहे? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे रस्ते अपघातामुळे होणाऱ्या मृत्यूंची टक्केवारी सर्वाधिक. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये हाँगकाँगला मागे टाकून कोणता देश प्रथमच जगातील चौथा सर्वात मोठा स्टॉक मार्केट बनला आहे? तर आपला भारत देश बनलेला आहे मित्रांनो. चला next question, Henley passport index दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचा पंच्याऐंशीवा क्रमांक लागतो. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.